नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय सुंदर आणि साधी सोपी सेवा बघणार आहोत. तर बघा, बऱ्याच वेळेला आपली काही कामं होत नसतात, एखादी इच्छा पूर्ण होत नसते, एखाद्या कामात अडथळे येत असतात सतत, म्हणजे 99% काम झालेलं असतं पण कुठे माशी शिंकते माहीत नाही, ते काम अर्धवटच राहतं, म्हणजे काही होतं माहीत नाही, मिठाचा खडा टाकल्याप्रमाणे ते कामच होत नाही, फिसकटतं सगळं. असं जर तुमच्या कोणत्याही एका कामाबाबत असेल, कशाही बाबत होत असेल किंवा एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, एखादी म्हणजे घरात काही प्रॉब्लेम असतील, नोकरीबद्दल, मुलांबद्दल कोणतीही समस्या असेल, whatever it may be, कुठलीही तुमची समस्या असो, त्याच्यावरती तुम्ही ही सेवा करू शकता. आता सेवा कोणती आहे तर अगदी साधी सोपी सिंपल सेवा आहे. प्रत्येकाच्या गावामध्ये केंद्र असतंच असं नाही. आता केंद्र असेल तर केंद्रात नसेल तर काय करायचं याची अगदी डिटेल माहिती देणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर बघा काय करायचं, 5 गुरुवार आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त 5 गुरुवार आपल्याला संकल्प करायचा आहे आणि संकल्पयुक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा संकल्प आता कोणत्याही दिवशी कोणत्याही आता मी नेहमी काय म्हणते, सेवा करायची जर आपल्या मनात आलं तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून तुम्ही सेवा करू शकता, पण ही सेवा याची फक्त आपल्याला 5 गुरुवार करायची आहे, त्याच्यामुळे कोणत्याही गुरुवारीच तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. ठीक आहे. आता काय करायचं बघा, गुरुवारी तुमच्या आता गुरुवार आता आपण आपल्याला स्वामींची सेवा करायचं, तर तुमच्या घरात स्वामींचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये मूर्ती किंवा फोटो असला पाहिजे, छोटी किंवा मोठी असो पण असली पाहिजे. घरात स्वामींचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं असतं, लक्षात घ्या. म्हणून तुमच्या घरात मूर्ती फोटो असावी. तर आणि ही सेवा आहे विना खर्चिक, म्हणजे अगदी काही लाखो करोड रुपये आपल्याला म्हणजे खर्च करावे लागतात असं काही नाही, लक्षात घ्या. फक्त छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत आणि आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. आता पहिल्यांदा मी काय करते बघा, सांगते तुम्हाला. 5 गुरुवार, कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. पहिल्या दिवशी छानपैकी म्हणजे पहिल्या गुरुवारी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, देवपूजा करायची आणि मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, छानपैकी पंचोपचार पद्धतीने महाराजांची पूजा करा आणि मस्तपैकी छानपैकी महाराजांच्या समोर बसा. हे संकल्प करायचा. आता संकल्प काय करायचा, आता ही सेवा जी आहे ती तुम्हाला अर्धी सेवा केंद्रात जाऊन, अर्धी म्हणजे मंदिरात जाऊन आणि अर्धी आपल्याला घरात करायची आहे. पूर्ण सेवा तुम्ही केंद्रात किंवा मंदिरात केली तरी चालेल, काही हरकत नाही. आता मी जसं सांगते तसं तुम्ही नीट ऐका. तर बघा की आपल्या घरातच आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आता तुम्हाला 5 गुरुवार मंदिरात, आता केंद्र असेल तर केंद्रात जा, केंद्र नसेल तर तुमच्या गावात दत्त मंदिर तर असतंच, ठीक आहे, दत्त मंदिरात तुम्ही जाऊ शकता केंद्र नसेल तर, आणि केंद्र असेल स्वामींचं तर केंद्रात जा, ठीक आहे. तर हे क्लिअर झालं. आता 5 गुरुवार तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आता सगळ्यात पहिला मी तुम्हाला सेवा सांगते आणि केंद्रात मंदिरात जाऊन काय करायचं ते सांगते. तर संकल्प करायचा, संकल्प कसा करायचा, सगळ्यात पहिले हातावरती पाणी घ्यायचं, फुल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, हळद कुंकू घ्यायचं आणि स्वामींना सांगायचं किंवा दत्त महाराजांना सांगायचं की महाराज, मी तुमचे 5 गुरुवार हे व्रत करत आहे किंवा ही सेवा करत आहे आणि माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा या समस्येतून सुटण्यासाठी किंवा जे काही तुमचं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी मी हे 5 गुरुवार करत आहे आणि हे 5 गुरुवार निर्विघ्नपणे पूर्ण होऊ देत, जे काही मी ठरवलं आहे त्यात मला मार्ग मिळू दे, यश मिळू दे आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे. आणि हे बोलत असताना आधी तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं, ठीक आहे. आणि मग जे काही तुमचं मनात इच्छा आहे वगैरे ते बोलायचं आणि 5 गुरुवार मी हे करणार आहे आणि हे निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असं बोलायचं आणि ते संकल्पाचं पाणी खाली सोडायचं. ते कोणत्याही तुम्ही झाडाला घालू शकता. आता संकल्प झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला पहिल्या गुरुवारी स्वामी स्तवन एक वेळेला म्हणायचं आहे. आता सेवा म्हणजे आता पूजा वगैरे झाली, तुमची देवपूजा वगैरे झाली तर सेवा करायची आपल्याला. तर सेवा करायची आपल्याला. तर सेवा काय करायची बघा, सगळ्यात पहिले आता कोणतीही संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्हाला अखंड बोलायचं नाही. म्हणजे आपण संकल्प ज्यावेळी करतो त्यावेळी अखंड हा शब्द वापरायचा नाही चुकून पण. हां, तर यथाकाल यथाशक्ती असं वापरायचं. आता का वापरायचं नाही, तर अखंड ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी जर 5 गुरुवार तुम्हाला कंटिन्यू ते करावे लागणार. जर समजा 5 गुरुवारामध्ये तुम्हाला मासिक धर्म आला किंवा कुठेतरी बाहेर गावी जावं लागलं, काही अडचण आली, तुम्ही नाही ना करू शकत मग ते. आणि जर अखंड बोला तर ते करावेच लागतात कोणत्याही परिस्थितीत, म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही. तर ठीक आहे, तर अशा प्रकारे संकल्प झाला. आता सेवा काय करायची, सगळ्यात पहिले स्वामी स्तवन एकदा वाचायचं जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर एक माळ स्वामींची जपायची, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, आणि एक माळ श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त, अशा 2 माळी जपू शकता किंवा 11 11 वेळेस किंवा 16 वेळेस तुम्ही म्हणू शकता. 11 वेळेस 16 वेळेस किंवा एक माळ जर तुम्हाला शक्य असेल तर एक माळ म्हणू शकता. 2 म्हणजे 2 माळी, श्री स्वामींची एक माळ, दत्त महाराजांची एक माळ, श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, असं झाल्यानंतर हे केल्यानंतर तुम्हाला आपल्या स्वामीचरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याचं एक पारायण तुम्हाला करायचं आहे. आता एक पारायण म्हणजे काय करायचं, तर यामध्ये 21 अध्याय आहेत, तर 21 अध्याय पूर्ण वाचायचे, मग आपलं एक पारायण पूर्ण होतं. तर आता एका बैठकीत तुम्ही वाचू शकता, 10 अध्याय संध्याकाळी, 11 अध्याय सकाळी असं पण वाचू शकता. ठीक आहे, दिवसभरामध्ये तुम्हाला एक पारायण करायचं, पण शक्यतो एकाच बैठकीत करा, कारण जास्त वेळ लागत नाही, अर्धा पाऊण तास लागतो. जर पहिल्यांदा वाचत असाल तर अर्धा पाऊण तास लागतो. पाठ असेल तर अगदी 20 मिनिटाचं काम, म्हणजे ही 20 मिनिटाची सेवा आहे. खूप प्रभावी ग्रंथ आहे, अतिशय या सेवेला तोड नाही. मी नेहमी सांगते की या सेवेला तोड नाही. स्वामीचरित्र सारामृतामध्ये साक्षात महाराजांचा आत्मा बसलेला आहे आणि जेवढं आपण जास्त हा ग्रंथ वाचू तेवढं आपल्याला जास्त महाराज कळत जातात, आपण महाराजांच्या जवळ जातो असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला या ग्रंथाचं एक पारायण करायचं आहे. सेवा झाली, आता स्वामी स्तवन झाल्यानंतर एक माळ गुरुदेव दत्त, एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक माळ एक पारायण आपलं करायचं. हां, त्याच्यानंतर तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे आणि दत्त महाराजांची आरती येत असेल तर दत्त महाराजांची आरती पण करायची. आणि ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र एकदा म्हणायचा आहे. ठीक आहे, आता परत स्वामींचं जप करायची गरज नाही, कारण आपण पहिल्यांदा म्हणलेलं आहे. तर तुमची इच्छा असेल तर पारायण झाल्यानंतर तुम्ही एक माळ केली तरी चालेल. तर आता तारक मंत्र एक वेळेस म्हणायचा, एक पारायण झालं. हां, आता हे सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये एकदा तरी सकाळी जा, संध्याकाळी जा किंवा दुपारी जा, शक्यतो माझं तर म्हणणं आहे, आता ताई म्हणजे कसं असतं ना की कोणी वर्किंग असतं, म्हणजे कोणाच्या घरात जॉईंट फॅमिली असते, कोण लहान मुलं असतं, त्यामुळे 11च्या आत जाणं मंदिरात हे आपल्याला शक्य नसतं. त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे जा, दुपारी जा किंवा संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळाला तर जा, पण तुम्हाला जर जमत असेल ना तर तुम्ही 11च्या आत म्हणजे सकाळी शक्यतो लवकर मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा. आता मंदिरात जाताना काय करायचं बघा, मंदिरात जाताना पहिल्या गुरुवारी तुम्हाला पिवळं वस्त्र जे आहे, मग रुमाल असेल किंवा काही पिवळं वस्त्र तुम्हाला दान करायचं आहे त्या मंदिरात. म्हणजे आता मंदिरात दान करायचं म्हणजे म्हणजे महाराजांसाठी काही द्यायचं का असं नाही. बघा, जिथे आपल्या मंदिरात दान करायचं म्हणजे तिथे तुम्ही ठेवून येऊ शकता, तिथे जे काही पुजारी वगैरे असेल तिथे तुम्ही पिवळं वस्त्र, अगदी छोटा रुमाल किंवा काहीही जे एखाद्याच्या गरिबाच्या उपयोगी पडेल असं एखादं पिवळं वस्त्र तुम्हाला तिथे दान करायचं पहिल्या गुरुवारी. ठीक आहे, दुसऱ्या गुरुवारी परत आपल्याला अशीच पूजा करायची, सेवा करायची आणि दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला पिवळे पेढे दान करायचे आहेत. आता पेढे दान करायचे म्हणजे काय, 1 किलो, 2 किलो, 5 किलो करायचे का नाही, एक छोटासा बॉक्स किंवा जेवढे जमतील तुम्हाला, पाव किलो, पावशेर किंवा 10-12 कितीही, जेवढे 10 रुपयाचे जरी जमले तरीही चालतील, पण पिवळे पेढे दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला दान करायचे. तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला पिवळी, म्हणजे 5 गुरुवार आपल्याला पिवळं काहीतरी दान करायचं आहे. तिसऱ्या गुरुवारी तुम्ही पिवळी मिठाई दान करू शकता. चौथ्या गुरुवारी तुम्हाला म्हणून व्हिडिओ पॉज करायला लागला. तर असं म्हणजे पहिल्या गुरुवारी तुम्हाला पिवळं वस्त्र दान करू शकता. जर वस्त्र नाही जमलं तर जे तुम्हाला पिवळं दान करू शकता, पिवळी मिठाई असेल, पिवळं मूगडाळ असेल असं, तर पिवळं वस्त्र दान करायचं आहे. दुसऱ्या गुरुवारी पिवळी मिठाई दान करायची आहे किंवा पेढे. तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले, तुम्ही फुलं अर्पण करू शकता, फुलं दान म्हणजे देव महाराजांना अर्पण करू शकता. चौथ्या गुरुवारी तुम्ही केळी दान करू शकता. असं 4 गुरुवार तुम्हाला पिवळं काहीतरी दान करायचं आहे, कारण पिवळा रंग हा गुरुतत्वाचा रंग मानला जातो आणि पिवळा रंग हा म्हणजे महाराजांना, आपल्या दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. पिवळा रंग हा शांततेचा प्रतीक आहे. आणि हे 5 गुरुवार तुम्ही पिवळं वस्त्र परिधान करून जर कराल तर त्याचा अधिक लाभ तुम्हाला होईल, यात काही शंका नाही. नसेल तुमच्याकडे पिवळं वस्त्र म्हणजे कुर्ता साडी काही तर ठीक आहे, पण असेल तर आवर्जून हे 5 गुरुवार सगळ्या सेवा म्हणजे त्या दिवशी पिवळं वस्त्रच परिधान करायचं पूर्ण दिवस, ठीक आहे. आणि पाचव्या गुरुवारी 4 गुरुवार तुम्ही काहीही करा, म्हणजे मिठाई केळे जे तुम्हाला जमेल ते, पण पाचव्या गुरुवारी गुप्त म्हणजे तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने गुप्त दान दानपेटीत म्हणजे केंद्रात जी दानपेटी असते किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जी दानपेटी असते तिथे तुम्ही दानपेटीत गुप्तदान करायचं आहे. मग तुमच्या यथाशक्तीने तुम्ही कितीही करा, 5 रुपये करा, 10 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 100 रुपये, कितीही करा तुमच्या यथाशक्तीने. मी असं म्हणत नाही की 1000 करा, लाख करा, हां नाही, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही कितीही करू शकता, ठीक आहे. तर हे गुप्त करायचं म्हणजे अगदी अजिबात कुणालाही कळता कामा नये, तुमच्यापर्यंतच असलं पाहिजे. सेवासुद्धा आता तुमच्या घरात तुम्ही सेवा करताय म्हटल्यावर घरात तुम्हाला सांगू शकता, पण बाहेर जोपर्यंत तुमची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही मी सेवा करते किंवा करतोय अजिबात कुणाला सांगायचं नाही, ठीक आहे. तर ज्यावेळी आपण हा म्हणजे स्वतःचं घर होण्यासाठी जी सेवा करतो तीसुद्धा गुप्त केली जाते, तशाचप्रमाणे ही सुद्धा सेवा 5 गुरुवार तुम्हाला गुप्त करायची, म्हणजे अजिबात सेवा करतोय किंवा पूर्ण झाल्याशिवाय इच्छा तुम्ही कुणालाही सांगायची नाही. तर कधी कधी आपल्याला सवय असते की हां आम्ही सेवा चालू केलेली, त्याचा काही तुम्हाला उपयोग होणार नाही, कारण हे सगळं जे आहे की ते दान आपल्याला गुप्त करायचं आहे आणि गुप्तपणे गेलेलं दान आपल्याला अनंतपटीचं पुण्य देतं. त्याच्यामुळे सेवा पूर्ण होईपर्यंत ही गोष्ट कुणालाही सांगायची नाही, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे 5 गुरुवार करायचे आहेत. सेवा तुम्ही घरात करू शकता, केंद्रात किंवा मंदिरात पण करू शकता. आता घरात सेवा करून मंदिरात फक्त जायचं, छानपैकी महाराजांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा आणि छानपैकी तिथं 5-10 मिनटं बसायचं, नामस्मरण करायचं. जे काही तुम्ही नेले पिवळे पेढे, मिठाई प्रत्येक गुरुवारी ते तिथे अर्पण करायचं, महाराजांना नमस्कार करायचा आणि यायचं. तर असं तुम्हाला 5 गुरुवार करायचं आहे आणि 5व्या गुरुवारी मात्र जे काही यथाशक्तीने तुम्हाला गुप्तदान दानपेटीत करायचं आहे, ठीक आहे. आणि आता घरात सेवा झाल्यानंतर आता उपवास वगैरे करायचा काही नाही, उपवास वगैरे करायचं काही गरज नाही. बघा, खूप अनंतपटीची सेवा तुमच्याकडून घडते. महाराजांचे 5 पारायण तुमच्याकडून घडतायत. 5 गुरुवार तुम्ही महाराजांच्या केंद्रात मठात जाणार आहात, तिथे तुमच्याकडून गुप्त दान होणार आहे. काहीतरी फुल ना फुलाची पाकळी इतरांच्यासाठी तुम्ही देणार आहात. त्यामुळे खूप सुंदर ही सेवा आहे. आणि ज्यावेळी आपण एखाद्याला निशंक मनाने काहीतरी देऊ त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला मिळत असतं, लक्षात घ्या. पण लक्षात घ्या, मला काहीतरी मिळावं म्हणून मी हे करतोय अशी भावना तुम्ही मनात ठेवू नका. मला खूप काही महाराजांनी दिलं आहे आणि देणार आहेत म्हणून तुम्ही ही सेवा करा. नाहीतर सेवा करताना महाराज माझी इच्छा कधी पूर्ण होणार, कधी पूर्ण होणार नाही. निशंकपणाने महाराजांची सेवा करायची. सगळं आपल्याला वेळ आली की बरोबर महाराज देतातच. त्याच्यामुळे 5 गुरुवार आता संकल्प केला आहे म्हटल्यावर याची सांगता वगैरे असते काय, तर काय नाही, शेवटच्या गुरुवारी तुम्ही मंदिरात वगैरे जाऊन आल्यानंतर घरामध्ये छानपैकी गोडाचं काहीतरी करा. जे जे काही वरण भात भाजी पोळी शिरा केलं तरी चालतील, काही पण तुम्हाला जे जमेल ते गोडाचा नैवेद्य दाखवून तुमचा सेवेचे सांगता करू शकता. तर अशा प्रकारे अगदी साधी सोपी सरळ सेवा किंवा व्रत म्हणू शकतो. पण हे व्रत करत असताना कुणालाही सांगू नका, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मध्येच ह्या 5 गुरुवारमध्ये मध्येच मासिक धर्म सुतक विटाळ आलं तर काय करायचं? मासिक धर्म एखाद्या गुरुवारी आला तर तो गुरुवार स्किप करा, परत पुढच्या गुरुवारपासून कंटिन्यू करू शकता. पण जर सुतक विटाळ आलं तर आता ही काही आठवड्याची सेवा आहे, त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण खूपच दिवस तुमच्या घरातलं जर असेल तर ते जर एखादं लांबचं असेल आणि जास्त दिवस सुतक तुम्हाला विटाळ नसेल तर तुम्ही आहे असं कंटिन्यू करू शकता, म्हणजे एखाद्या गुरुवारी स्किप करून. पण घरातलं जर असेल, एखादी व्यक्ती गेली तर परत तुमचे जे काही धार्मिक विधी वगैरे सगळे होऊन परत तुम्ही नव्याने चालू करू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, पण 5 गुरुवार होईपर्यंत मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. एखाद्या वेळेस एखाद्या ठिकाणी खावंच लागलं दुसऱ्याच्या घरात किंवा बाहेर ठिकाणी, तर तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा आणि ते परान्न तुम्ही खाऊ शकता. पण सारखं सारखं नाही, एखाद्या वेळेस खूपच अडचण आहे तुम्ही खाऊ शकता, पण दुसऱ्याच्या पैशाने तुम्ही काही खाऊ नका, ते परान्नच होतं, लक्षात घ्या. तर चला, अशा प्रकारे इतकी सुंदर सेवा तुमच्या हातून घडो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.